हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्ष प्रमुख सन्माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना नेते युवा सेना प्रमुख.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. हे आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान, पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्तान, हिंदुस्तान, आमचा हिंदुस्तान, आमचा हिंदुस्तान, आमचा हिंदुस्तान, आमचा हिंदुस्तान.
शिवसेना पक्षप्रमुख माननीय UddhavSaheb Thackeray यांचं हार्दिक स्वागत.
अरे भगवे आमचे रक्त तळपते तप्त हिंदवे बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपते तप्त हिंदवी बाणा. जात गोत आणि धर्म आमचा शिवसेना, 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 शिवसेना. अरे आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. पुन्हा एकदा भारत देशा घडवू हिंदुस्तान, हिंदुस्तान, आमचा हिंदुस्तान, आमचा हिंदुस्तान, आमचा हिंदुस्तान, आमचा हिंदुस्तान. अरे भगवे आमचे रक्त तळपते तत्व हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत आणि धर्म आमचा शिवसेना, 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 शिवसेना.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हा. जी जी र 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 जी. वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हा. खडग घेऊन हाती धरले हिंदुत्वाची घाल. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबाचा इतिहास. महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबाचा इतिहास. अरे पुरे ना आता होऊन देऊ माणुसकीची दैना.
अरे पुरे ना आता होऊन देऊ माणुसकीची दैना. जात गोत अन धर्म आमचा शिवसेना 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 शिवसेना. शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना. पुन्हा एकदा आपले पक्षप्रमुख सन्माननीय UddhavSaheb Thackeray यांचं हार्दिक स्वागत. UddhavSaheb Thackeray यांच्यासोबत या विभागाचे विभाग प्रमुख आमदार ॲडव्होकेट अनिल परब साहेब यांचं देखील हारुन खान, आमदार हारुन खान यांच्यातर्फे आणि शिवसेना वर्सोवा विधानसभा यांच्यातर्फे हार्दिक स्वागत. उद्धव साहेब हे या कार्यालयाचं उद्घाटन करायला वरती गेलेले आहेत. कृपया दाराजवळ कोणी गडबड करू नका. कुठल्या खुर्च्या नको ना बाबा, जरा थांब ना. हां, ते काही जास्त नाही बोलणार. दाराजवळ जा, गर्दी करू नका. सुधा, हा मधला पॅसेज थोडा क्लिअर करा प्लीज. सुबोध, सगळ्यांना मागे घे. हो जागृतीताई, मेघनाताई, तुम्ही पुढे या ना, मध्ये उभे राहू नका कृपया.
हॅलो,
पुढे या, पुढे या.
विभागीय आमदार सन्माननीय श्री हारून खान साहेब यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडतोय. उद्घाटन सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे.
Hello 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 hello, ये देख, hello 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 hello, बाहेरचं ठेव, बाहेरचं.
हॅलो,
हॅलो हॅलो,
कृपया शांतता पाळायची आणि कृपया
2 मिनिटातच उद्धव साहेब आपल्याला संबोधतील, जरा शांतता राखा.
hello hello hello, बाहेर आवाज आला?
आपण सर्वांनी शिस्त पाळूयात, कारण
येऊ दे, येऊ दे, इथे इथे, ए येऊ दे, येऊ दे.
शिस्तीचं दर्शन हे खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्राने जर कुणा पक्षाच्या माध्यमातून पाहिलंय तर तो आपलाच पक्ष आहे, अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच पक्ष आहे. तर काही क्षणातच या विचारांचं हे दैदित या विचार तुमच्यापर्यंत या ठिकाणी प्रकट होणार आहेत. काही क्षणातच या व्यासपीठावर सन्माननीय पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आगमन होणार आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी आणि कृपया शिस्तप्रियतेने आजचा हा कार्यक्रम पार पडण्याकरता आपण सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करावं.
ए सरांना जरा बसायला जागा दे. शीतलताई थोडंसं थोडं सरका. सर एक एक मिनिट, सगळ्यांनी डायरेक्शन देऊ नका, सगळे डायरेक्टर नका बनवू कृपया.
पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासोबत या विभागाचे विभाग प्रमुख आमदार ॲडव्होकेट अनिल परब साहेब हे देखील उपस्थित आहे. काही क्षणातच ते या व्यासपीठावर येऊन, तसेच शिवसेना सचिव आमदार मिलिंद नार्वेकरजी हे सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. हे तिन्ही प्रमुख पाहुणे वर्सोवा विधानसभेतील प्रमुख पदाधिकाऱ्यांसह या व्यासपीठावर उपस्थित राहतील. येत आहेत. Hello hello hello. ए आवाज आवाज. आमदार शिवसेना सचिव मिलिंद नार्वेकरजी सर, आपलंही देखील स्वागत.
हॅलो.
उद्धव साहेब ठाकरे यांचा,
मला वाटतं जोरदार आपण घोषणा या ठिकाणी देऊयात.
पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आमदार आदित्य साहेब ठाकरे यांचा.
आणि
हो, सर्वप्रथम पक्षप्रमुखां आणि विभाग प्रमुख ॲडव्होकेट अनिल परब साहेब, मिलिंद नार्वेकर साहेब यांचं या वर्सोवातील विधानसभा मतदारसंघातर्फे सर्व शाखा प्रमुख स्वागत करतील. अमोलजी कीर्तिकर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. हळू हळू हळू. यानंतर उद्धव साहेब, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना विनंती की आपण या सभेत संबोधावं.
मी इथे काही भाषण करायला आलेलो नाही. मनापासून सांगतो, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद द्यायला आलोय. याचं कारण काय? धन्यवाद कशाला? आमदार निवडून आणला म्हणून. अजूनही गेल्या विधानसभेच्या निकालावरती चर्चा चर्वण सुरू आहे. निकाल कसा लागला, का लागला, पण या वर्सोवाने दाखवून दिलं की कोणी किती आदळआपट केली तरी शिवसेनेचा भगवा इकडे कोणी हरवू शकत नाही शिवसेनेच्या भगव्याला. आणि मनापासून तुम्हाला मी खास धन्यवाद देतोय. इच्छुक असतात आपले शैलेश कुठे आहेत? शैलेश आहेत, सगळेच आहेत. हा, त्यांचं टोपण नाव का? हा, कारण ते म्हणून मी त्यांचं नाव घेत नव्हतं, कारण टोपण नाव आठवतं, खरं नाव <laughs> देवेंद्र, म्हणजे आपले देवेंद्र आहेत.
आणि सगळेच आहेत. पण एकदा निर्णय घेतल्यानंतर सगळ्यांनी झटून मेहनत केली आणि हा वॉर्ड आपण खेचून आणला, त्याच्याबद्दल खास तुम्हाला आभार. आता प्रत्येक ठिकाणी सुरुवातीलाच म्हटलं की भाषण करण्याची गरज नाही, कारण उद्या एक कार्यक्रम तुम्हाला मी दिलेलाच आहे आणि अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे, कारण आपण कोणत्याही भाषेचा द्वेष कधीच केलेला नाही. इकडे सुद्धा इतर भाषिक सुद्धा आले असतीलच ना, हिंदी भाषिक असतील, गुजराती भाषिक असतील, आणखीन इतरही कोणी असतील, आपला भाषेचा विरोध नाही, पण आपल्यावरती जी सक्ती केली जाते त्या सक्तीला आपण विरोध करतो. आणि आता या भाजपला असं वाटतंय की मराठी माणसाची एकजूट आता राहिलेली नाही, फुटलेली आहे, आता आपल्याला इकडे कोणी अडवू शकत नाही. तर त्यांना मला सांगायचं की तुम्ही जे काय मांडीवर घेऊन बसलायत ती शिवसेना नाहीये, शिवसेना खरी इकडे आहे. आणि ही शिवसेना जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला इकडे आम्ही महाराष्ट्राच्या मातीमध्ये मराठीला कधी संपू देणार नाही, मराठीला आम्ही धक्का तुम्हाला लावायला देणार नाही. उद्याचं आंदोलन आहे, त्याच्यानंतर 5 तारखेचा मोर्चा सुद्धा आहे. आणि म्हणूनच म्हटलं की आता तुमचा इकडे एक चांगला मनोरंजनाचा कार्यक्रम सुरू आहे, त्याच्यामध्ये म्हणजे पूर्वी एक ब्लॅक अँड व्हाईट जेव्हा TV होता तेव्हा चांगला कार्यक्रम सुरू असायचा आणि मध्येच काय यायचं व्यत्यय, तसा व्यत्यय माझा वाटू नये म्हणून मी जास्त बोलत नाही. सगळ्यांना शुभेच्छा देतो. ही एकजूट अशीच कायम ठेवा. आणि आत्ता जे तुमच्या चेहऱ्यावरती एक मला समाधान दिसतोय, आनंद दिसतोय, हा आनंद आणि हे समाधान असंच टिकवा, या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया.